हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर इथं मी Mukwas बनवत आहे घरी, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर इथं शोप जी घेतली मी 200 ग्रॅम घेतलेली आहे, मोठीवाली जी जाडी, एक बघा एक बारीक असते आणि एक जाड असते, तर मी जाडवाली घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी 1.5 कप छोटी वाटी आहे, 1.5 वाटी ओवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी, थोडी अर्धी वाटी जास्त मी इथं आपलं जिरं घेतलेलं आहे, आपण जे भाजीत घालतो ते वालं जिरं. तर या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जर त्यामध्ये शोप थोडी एक्स्ट्रा लागत असेल किंवा तुम्ही ओवा पण एक्स्ट्रा टाकू शकता, जास्तीचा 2 वाट्या पण टाकू शकता. मला थोडा ओवा मला आणि अदितीला कमी आवडतो म्हणून मी इथं 1.5च वाटी घेतलेली आहे. आणि हे आहे पिंक सॉल्ट, तर हे मी इथल्या शॉपमधून आणलेलं आहे. इथल्या कोण्या पण बायो शॉपमध्ये तुम्हाला मीठ मिळून जाते, पिंक सॉल्ट मिळून जाते. तर मीठ पण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, कारण की आपल्याला हे भिजवल्यानंतर पाणी सर्व काढून टाकायचं आहे, म्हणून मी थोडं इथं एक्स्ट्राच मीठ घेतलेलं आहे. आणि आणखी वेगवेगळ्या सीड्स यामध्ये आपण टाकणार आहोत. तर इथं मी एक असं कमी वाटी छोटी मीठ घेतलेलं आहे आणि पाण्याने छान असं मिक्स करून घेणार आहे मी आधी. यामध्ये तुम्ही ना ओवा वेगळा पण टाकू शकता, म्हणजे वेगळा पण असं पाण्यात भिजत घालू शकता आणि एकत्र पण घातलं तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला असा डाऊट असेल की जेव्हा आपण हे भाजू तेव्हा ओवा जळू शकतो, तर तुम्ही काय करायचं, ओवा जो आहे तो वेगळ्या पातेल्यामध्ये भिजत घालायचा आहे आणि शोप जी आहे ती वेगळ्या पातेल्यामध्ये भिजत घालायची आहे, असं पण तुम्ही करू शकता. तर आधी पाणी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं हे जे आपलं मीठ आहे ते सर्वत्र असं लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जास्त पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला एवढं पाणी टाकायचं आहे की जे आपली शोप आहे ती व्यवस्थित त्यात भिजली गेली पाहिजे आणि पाणी आपल्याला असं थोडं वरती दिसायला पाहिजे. तर माझं ते सर्व मी भिजून घेतलेलं आहे आणि तुम्ही रात्रभर किंवा दिवसभर किंवा जास्तीत जास्त 5-6 घंटे हे भिजत घालायचं ठेवायचं आहे आपल्याला. संध्याकाळचा टाईम आहे, दूध आणायचं होतं आणि जिथं आम्ही दूध आणायला येतो त्याच्याजवळच एक छोटंसं पार्क आहे आणि त्या पार्कमध्ये ना खूप छान अशी ॲपलची आणि पेर याची झाड आहे. आणि आता सध्या ॲपलचा सीझन आहे, पण सध्या ते छोटे छोटे आहे, पूर्ण असे छान झालेले नाही खाण्याजोगे. तर तुम्ही बघू शकता खूप सारे असे ॲपल इथं लागलेले आहे झाडावरती. मुली मस्त स्लाईड, उंच स्लाईड आहे त्याच्यावरती जातात आणि हातानेच जी आपली सफरचंद आहे ती तोडतात आणि खूप सारे लागलेली आहे, पण अजून ती पिकलेली नाही आहे.
ऑगस्टच्या महिन्यापर्यंत, ऑगस्टमध्ये छान अशी खाण्या योग्य होतात ती. आणि हे जे झाड दिसते हे आहे अक्रोडचं झाड आहे. अक्रोड पण सप्टेंबर ऑक्टोंबर या महिन्यात येतात वाटते अक्रोड. आणि फोडल्यानंतर छान आपल्याकडे जसे मार्केटमध्ये अक्रोड मिळतात तसे या झाडाचे आणि चवीला उत्तम एकदम छान लागतात. मार्केटपेक्षा पण जी फ्रेश आहे ती खूप छान लागतात. आणि हे आहे पेरचं झाड, खूप छोटे छोटे पेर आहे अजून. हे पण मोठे झाल्यानंतर पिकल्यानंतर खूप गोड लागतात. जसे आपण बघा झाडावरचे फळं तोडून खाल्ल्यानंतर जशी चव येते तशीच यांची पण. आणि घरी आल्यानंतर थोडी स्ट्रॉबेरी बाकी होती, तुम्ही बघितली, खूप सारी 1-1.5 किलो स्ट्रॉबेरी आम्ही आणली होती त्या दिवशी. तर मुलींनी खाल्ली तेवढी खाल्ली आणि थोडीशी बाकी होती. तर अंदाजे ही 200 ग्रॅम स्ट्रॉबेरी असणार. तर म्हटलं याचा आपण मस्त घरी जाम बनवायचा. तर मुली पण आवडीने खातात. आणि स्ट्रॉबेरी जी आहे ती जास्त दिवस टिकत नाही घरामध्ये, लगेच खराब होऊन जाते. तर त्याच्यामुळे म्हटलं खराब व्हायच्या आधी थोडा आपण असा याचा मस्त जाम बनवून ठेवूया. तर इथं मी अंदाजे 200 ग्रॅम स्ट्रॉबेरी असणार, त्याच्यासाठी मी एक वाटी आहे कमी, एक छोटी वाटी, एक कमीच म्हणजे एक वाटी कमीच मी साखर तिथं घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर स्ट्रॉबेरी घेतली, त्याच्यानंतर साखर त्यामध्ये घातली आणि लिंबू पिळून घेतलं, अर्ध लिंबू. लिंबू याच्यासाठी पिळून घेतलं की जो आपला पाक बनेल तो त्याचं असं कधी कधी बघा पाक बनवताना आपली त्याची साखर तयार होते. तर लिंबू टाकल्यानंतर जी प्रोसेस आहे पाक बनण्याची ते तिथं योग्य थांबून जाते आणि त्याची साखर वगैरे असं होत नाही. तर लिंबू पिळून घेतलं आणि स्ट्रॉबेरी पण आंबटच असते, काही स्ट्रॉबेऱ्या गोड असतात, शेतातल्या ज्या असतात ना डायरेक्ट मी शेतातले आणले त्याची चव थोडी गोड असते आणि ज्या मार्केटमधल्या असतात त्याची चव काही काही स्ट्रॉबेरींची अशी आंबट असते. तर त्यानुसार आंबट गोड जसं तुम्ही आधी खाऊन बघा आणि त्यानुसार तुम्ही त्यामध्ये साखर टाकू शकता. तर मी आपली स्ट्रॉबेरी कवर करून घेतलं आहे. अंदाजे 10 मिनिट छान असं त्याला उकडू द्यायचा. 10 मिनिटानंतर ओपन करून बघायचं आणि स्ट्रॉबेरी जी आहे ते बघायचं, दाबून बघायची. एकदम लगेच काही जास्त टाईम त्याला लागत नाही स्ट्रॉबेरी शिजण्यासाठी. 10 मिनिटात स्ट्रॉबेरी आपली शिजून जाते. तर मी आता बघितलं तर स्ट्रॉबेरी छान अशी दबत होती, छान अशी शिजलेली होती. त्याच्यामुळे आता मी काय करणार आहे, स्ट्रॉबेरीमध्ये आपलं जे ग्रीन इलायची असते आपली, दोडा असतो तो मी बारीक करून टाकलेला आहे. यात कंपल्सरी नाही आहे, हे मला चव आवडते याची, आपल्या इलायचीची चव आवडते म्हणून मी 2-3 इलायची छान असे बारीक करून त्यामध्ये टाकलेले आहे. नाही टाकले तरी चालते. तर आपली इथं स्ट्रॉबेरी छान मस्त असं शिजली आहे. कलर पण तुम्ही बघत असणार तर कलर पण जो स्ट्रॉबेरीचा कलर तो चेंज झालेला आहे. तर आता मी काय करणार आहे, मॅशरने मॅश करणार आहे. तुम्ही हँड ब्लेंडर पण इथं वापरू शकता. आपण माझा जो पॅन आहे पॅनमध्ये थोडं माझं ब्लेंडर आहे त्याला ब्लेंडरच्या पात्याला अटकत नाही आहे स्ट्रॉबेरी, त्याच्यामुळे मी हँड ब्लेंडरनी आपल्या मॅशरनी करत आहे. तर तुम्ही जास्त जर असलं तुमचे जर म्हणजे पातेल्यात छोट्या पातेल्यामध्ये बनवत असलं तर तुम्ही हँड ब्लेंडर पण यूज करू शकता. आणि मग मी इथं छान आधी मॅश करून घेते. हे बघा इथं मी छान मस्त असं सर्व जी स्ट्रॉबेरी ते मॅश करून घेतले आणि एकदम सोपी आहे. आपल्या साध्या आपण जसं पावभाजीने जे मॅशर असते त्याने पण करू शकतो, कारण शिजल्यानंतर एकदम लगेच मॅश होऊन जाते. तरी पण तुम्हाला असं काही वाटलं की एकदम सॉफ्ट झालेली नाही आहे तर मग काय करायचं, हँड ब्लेंडरनी करायचं. तर मी दाखवते तुम्हाला, जे माझं हँड ब्लेंडर आहे त्याने मी करून बघितलं, पण त्याचे जे पाते असतात ना जसे आपले मिक्सरला असतात ते त्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित जात नव्हते, कारण माझा जो सॉस आहे तो कमी आहे, तर जास्त प्रमाणात असता तर त्याने छान असं स्मूथ झालं असतं, पण यात थोडं प्रॉब्लेम येत होता, म्हणून मी जेवढं हाताने होईल तेवढं हाताने करून घेतलं आधी. आणि त्याच्यानंतर आपल्याला छान असा आपला जो जाम आहे तो असा थिक होईपर्यंत आपल्याला मस्त त्याला शिजवून घ्यायचा आहे. जर कच्चा राहिला तर त्यांना काही दिवसानंतर त्याच्यावरती बुरशी वगैरे असं खराब होऊ शकतो. तर मस्त लो फ्लेमवरती मी त्याला शिजवून घेईल थिक होईपर्यंत. तुम्ही बघू शकाल मस्त असा स्मूथ तो झालेला आहे स्ट्रॉबेरी जॅम आणि त्याच्यानंतर थोडा थोडा असा थिक होत आहे. तर आता अंदाजे 15 मिनिट झाले असणार आणि 15 मिनिटमध्ये छान मस्त असा तो शिजून झालेला आहे. तर तुम्हाला डोळ्यालाच बघून असं समजेल की आपला जाम छान झालेला आहे आणि त्याचा कलर पण चेंज होतो. आणि चमच्याने असं टाकून बघायचं, चमच्यामध्ये उचलल्यानंतर थोडा थोडासा पडल्यानंतर समजून जायचं की आपला जाम असा मस्त झालेला आहे. आणि उलट्या चमच्याला पण तुम्ही लावून बघू शकता. उलट्या चमचा असा उलटा घ्यायचा चमचा आणि त्याच्या पाठीमागून लावायचा आणि हळूहळू जर तो असा छान असा हळूहळू आला तर समजून जायचं या टाईमला आपला जाम जो आहे तो झालेला आहे. तर इथं मस्त आपला जो स्ट्रॉबेरी जाम आहे तो मस्त झालेला आहे. तर आता मी याला बाजूला ठेवते थंड होण्यासाठी. तर थंड झाल्यानंतर मस्त एक काचेची बरणी घेतली आहे आणि काचेची बरणीमध्ये मस्त मी त्याला भरून घेत आहे. आणि खूप दिवस आपला हा मस्त फ्रीजमध्ये ठेवायचा आणि चपातीबरोबर, किंवा ब्रेडबरोबर मुलं आवडीने खातात. तर इथं आता मस्त थंड झाल्यानंतर तुम्ही बघत असणार की तो आणखी थिक झालेला आहे. तर इथं मी बरणीमध्ये भरून घेतलेला आहे. मार्केटमध्ये तुम्ही बघत असणार की एवढाच जाम जर आपण घेतला तर किती महाग मिळतो आणि घरी किती छान असा झटपट तो बनतो. त्याच्यानंतर मला मुखवासमध्ये तीळ टाकायची होती. तर ही तीळ जी आहे ते मी घरून आणलेली आहे. जेव्हा मी भारतात गेली होती तेव्हा भारतातून मी तीळ घेऊन आलेली आहे. तर मस्त आमच्या घरच्या शेतातली तीळ आहे. तर त्यात थोडं बघत होते, निवडलेली होतीच ती, पण तरी पण म्हटलं एकदा बघून घ्या, दाताखाली एखादा खडा वगैरे यायला नको. तर तुम्ही बघत असणार सोप वगैरे आपली जी आहे ती मस्त अशी भिजलेली आहे. आणि जे मिठाचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल जास्त पाणी आहे तर ते पाणी ना सर्व काढून घ्यायचं. जर जास्त यामध्ये जर पाणी जास्त राहिलं तर खारट होऊ शकते, म्हणजे जास्त मीठ लागू शकते त्याला. तर त्याच्याबरोबर इथं मी 2 वाटे जे घेतलेलं आहे ते जवस घेतलेलं आहे. जवस पण खूप हेल्दी असते खाण्यासाठी, पचनासाठी खूप हेल्दी असते. त्याच्याबरोबर ओवा आणि शोप हे सर्व आपण घेतोच. आणि बाहेर मार्केटमध्ये जर गेलं तर एक छोटंसं 200 ग्रॅमचं जरी पाकेट तुम्ही घेतलं तर त्याची किंमत बघा, आणि घरी किती मोठं एकदम स्वस्तात होऊन जाते. तर तीळ तिकडे मी छान अशी निवडून घेतलेली आहे. आणि तीळ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा जवस पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त घेऊ शकता. तर मी इथं 2 वाट्या जवस घेतलेली आहे आणि जवस आपल्याला मस्त लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. छान जसं आपण तिळा भाजल्यानंतर जशा त्या आवाज करतात ना, जसं ते पूर्ण भाजल्यानंतर अशा पटपट पटपट आवाज करतात, तसेच जवस पण होते. आणि जवस तीळ हे पाण्यामध्ये नाही टाकायचं, ओलं पण करायचं नाही. तिळीला तुम्ही थोडंसं असं थोडंसं मीठ आणि आपलं काय म्हणतात हळद वगैरे टाकून तुम्ही तिळीला पाणी लावू शकता. भिजत नाही घालायचं, पाणी लावून तिला थोडं वाकच बनवू शकता. पण इकडे काय प्रॉब्लेम आहे, इकडे पाऊस तर येतोच, त्याच्याबरोबर थंडी पण आहे, ऊन पडत नाही, म्हणून मी तिला फक्त तिळीला असं सुकंच भाजून घेणार आहे. आणि जे शोप आहे ते आपण भिजत घातलं होतं ते तुम्ही असं भिजल्यानंतर आपल्याला भाज्याच्या आधी तुम्ही छान उन्हामध्ये कडकड्याच्या, आपल्या तर खूप ऊन आहे आपल्याकडे, ते उन्हामध्ये मस्त त्याला टाकून द्यायचं उन्हामध्ये आणि मस्त सुकल्यानंतर मग त्याच्यानंतर पण तुम्ही भाजू शकता. आधी मस्त पाणी काढून घ्यायचं सोप वगैरेमधलं आणि त्याच्यानंतर मस्त एक कपडा घ्यायचा, त्याच्यावरती ते वाळू घालायचं आणि वाळल्यानंतर मग भाजून घ्यायचं थोडं थोडं लो फ्लेमवरती. आता मी इकडे ऊन नसल्यामुळे मी डायरेक्ट पॅनमध्ये ते भाजून घेत आहे, पण आपल्याकडे ऊन आहे छान तर तुम्ही मस्त त्याला वाळू घालू शकता. तर इथं जवस पण मी भाजून घेतलेली आहे, त्याचबरोबर तीळ घेतली आहे. तीळ पण मी मस्त अशी लो फ्लेमवरती खरपूस अशी भाजून घेत आहे. सर्व गोष्टी आपल्याला छान मस्त अशा लो टू मीडियम फ्लेमवरती खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे.
तीळ पण तुम्ही बघा, मस्त लो फ्लेमवरती मी अशी खरपूस भाजून घेतलेली आहे आणि भाजल्यानंतर हे सर्व आपल्याला एकत्र टाकलं तरी काही हरकत नाही. तर आता इथं मी जे शोप आणि ओवा ते भिजत घातले होतं ते पण मी छान असं लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे. त्यातलं जे पाणी आहे ते पाणी सर्व मी त्यातलं काढून टाकलेलं आहे. आता इकडे ऊन नाही म्हणून मी डायरेक्ट ते भाजत आहे, पण आपल्याकडे मस्त ऊन पडते. मस्त आधी सुकवा उन्हामध्ये आणि मग नंतर मस्त असं लो टू मीडियम फ्लेमवरती असं मस्त खरपूस भाजून घ्या. तर इथं बघा थोडा वेळ लागलेला आहे मला, कारण ते खूप ओलं होतं. तुमचं झटपट बनेल, कारण की सुकवल्यानंतर खूप लवकर भाजल्या जाते. तर इथं शोप आणि ते मिक्स केलेलं आहे ते छान असं माझं भाजून झालेलं आहे. याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या सीड्स पण यामध्ये टाकू शकतात आणि जे गोड शोप मिळते मार्केटमध्ये ते पण टाकू शकता. आवडीनुसार आणखी तुम्ही यामध्ये काही ॲड करू शकता. तर मी इथं शोप खाऊन बघितलेली आहे, झाली का अशी मस्त छान कुरकुरीत झाली का समजून जायचं आपली शोप झालेली आहे. एक दोन खाऊन बघायची, कारण काही दिवसांना मग अशी वाक्कस पडायला नको. तर इथं मस्त आपली जवस, तीळ आणि जे मिक्स केलेलं आहे शोप, ओवा ते छान मी असं मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि मी खूप जास्त क्वांटिटीमध्ये इथं बनवलेलं आहे, तुम्ही थोडं थोडं पण बनवू शकता. आता मी बरेच दिवस झाले बनवते, मग मला एक त्याचा अंदाज येऊन गेला किती दिवस टिकतो. आणि आम्ही जेवण झाल्यानंतर सर्वे खातो, आवडीने खातात मुली पण 2 टाईम, आणि मी तर दिवसातून 4-5 वेळा खाते. पचायला खूप छान, जेवणानंतर खाल्ल्यानंतर जेवण वगैरे पचायला खूप छान होते आणि जो काही आपल्याला पोटाचा त्रास वगैरे होतो तो होत नाही. तुम्ही बनवा मस्त आणि जेवण झाल्यानंतर रोज थोडं थोडं घेत राहा, तुम्हाला पोटाचा वगैरे त्रास होणार नाही. अपचन होत असेल तर ते पण होणार नाही. तर छान आपण सर्व भाजून घेतलं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे भरून ठेवायचं आहे एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये. मस्त मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर मस्त मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते की आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडलाच असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.